सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. अभिनेता Vijay thalapathyच्या करूर इथल्या राजकीय रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झाली आहे. या दुर्घटनेमध्ये तब्बल एकोणचाळीस जणांचा मृत्यू झालाय. सत्तर लोक जखमी झालेले आहेत, तर काही जण बेपत्ता असल्याची माहिती आहे. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी दहा लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली, तर जखमींना एक लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. या अपघाताविषयी पंतप्रधान मोदींनी देखील दुःख व्यक्त केलंय. मुख्यमंत्री Stalin करूरमध्ये जाऊन आढावा घेणार आहेत, तर गृहमंत्री अमित शहांनी मुख्यमंत्री Stalin आणि राज्यपालांसोबत फोनवरून चर्चा केली आहे. या दुर्घटनेच्या संदर्भात गृह मंत्रालयाने Tamil nadu सरकारकडून अहवाल देखील मागवलाय. तर मुख्यमंत्री Stalin यांनी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील समितीला तपासाचे आदेश दिले आहेत. तमिळगा वेत्री काळघम पक्षाचा प्रमुख आणि अभिनेता Vijay thalapathyची करूर इथे रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमध्ये हजारो नागरिकांनी गर्दी केलेली होती. या दरम्यान रॅलीमध्ये थलपतीचं भाषण सुरू असताना ही चेंगराचेंगरी झाली आहे. चेंगराचेंगरीची घटना घडल्याच्या नंतर Vijay thalapathyनं त्याचं भाषण थांबवलं. दरम्यान गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला अशी सुद्धा माहिती आहे. करूरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेवरून अभिनेता Vijay thalapathy यांनी शोक व्यक्त केलाय. आपल्याला असह्य अवर्णनीय वेदना आणि दुःख झालंय असं विजय म्हणाला. जीव गमावलेल्यांच्या कुटुंबियांसोबत आपल्या संवेदना आहेत. रुग्णालयामध्ये उपचार घेत असलेले लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना देखील विजयनं केली आहे. Tamil nadu च्या कुरूरमधील मृतांचं पार्थिव कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आलंय. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दहा लाख रुपयांच्या मदतीची घोषणा मुख्यमंत्री एम के Stalin यांनी केली. शवविच्छेदनाच्या नंतर हे मृतदेह कुटुंबियांना सोपवले, तर घटनास्थळी देखील मृतांचे कपडे आणि चपलांचा खच दिसतोय. आतापर्यंत या चेंगराचेंगरीच्या घटनेमध्ये एकोणचाळीस जणांचा मृत्यू झाला. भारताचे परराष्ट्र मंत्री S jaishankar यांनी न्यूयॉर्कमधल्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशीव्या अधिवेशनामध्ये भारताची बाजू अत्यंत भक्कमपणे मांडली आहे. आपल्या भाषणामध्ये पाकिस्तानचं नाव न घेता जागतिक दहशतवादाचं केंद्र असं संबोधून त्यांनी हल्लाबोल केला. तसंच दहशतवाद्यांशी लढणं हे भारताचं प्राधान्य राहिलंय असंही S jaishankar यांनी स्पष्ट केलं.
For decades now, for decades now, major international terrorist attacks are traced back to that one country. U N's designated lists of terrorists are replete with its nationals. The most recent example of cross-border barbarism was the murder of innocent tourists in Pahalgam in April this year. India exercised its right to defend its people against terrorism and brought its organizers and perpetrators to justice. When terror hubs operate on an industrial scale, when terrorists are publicly glorified, then such actions must be unequivocally condemned. The financing of terrorism must be choked, even as prominent terrorists are sanctioned.
Relentless pressure must be applied on the entire terrorism ecosystem.
मुंबईमध्ये आज शिंदेंच्या शिवसेनेची बैठक होणार आहे. मुंबईच्या रंगशारदा इथे आज दुपारी तीन वाजता शिवसेनेच्या महत्त्वाच्या नेत्यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक बोलावली. दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवरती या बैठकीला विशेष महत्त्व आहे. मुंबईच्या आझाद मैदान इथे होणाऱ्या दसरा मेळाव्याची जबाबदारी मुंबईमधील नेते, आमदार आणि पदाधिकारी यांच्यावरती सोपवण्यात आली आहे. तसंच राज्यभरामध्ये सुरू असलेल्या पावसाच्या संदर्भात पूरग्रस्तांना मदत करण्याच्या अनुषंगाने देखील या बैठकीच्या माध्यमातून सूचना दिल्या जातील. अतिवृष्टीमुळे संकटामध्ये सापडलेला बळीराजा मदतीची प्रतीक्षा करतोय. त्यातच आता राज्यामध्ये कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राजकीय वादंग सुरू झालाय. कर्जमुक्ती करण्यासाठी पीएम केअर फंडामधले पैसे वापरा अशी मागणी माजी मुख्यमंत्री Uddhav thackeray केली होती. ठाकरेंच्या याच मागणीवरती उत्तर देताना फडणवीसांनी टीका केली. Uddhav thackeray मुख्यमंत्री असतानाचा दाखला देत ठाकरेंनी राज्य सरकारला शहाणपण शिकवू नये असं फडणवीस म्हणाले. तसंच कोविडसाठीच्या फंडामधले सहाशे कोटी हे ठाकरे सरकारच्या चुकीमुळे खर्च करता येत नाहीत असा आरोपही फडणवीसांनी केला होता. फडणवीसांच्या याच आरोपांना ठाकरेंनी उत्तर दिलंय. मी चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं Uddhav thackeray म्हणाले. तर अंगलट आलं की फडणवीस फाटे फोडतात अशी टीका सुद्धा Uddhav ठाकरेंनी केली आहे.
सहाशे कोटी रुपये आपल्या फंडात असताना, लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे.
आता पंतप्रधान येत आहेत परवा, त्यांनी किमान Maharashtra ला पन्नास हजार कोटी रुपये जाहीर केले तर Maharashtra वरचं, कारण केवळ मराठवाडा नाही, Maharashtra वरचं संकट बऱ्यापैकी दूर होऊ शकतं. नाहीतर मग पीएम कोणाची केअर घेत आहेत? पीएम केअर म्हणजे कोणाची केअर? आत्ताच ते द्या ना. बाकी कोरोना काळातलं काढायचं असेल ना उणं माझी तयारी आहे. तुम्ही काय केलं, आम्ही काय केलं याच्यावरती चर्चा होऊ शकते. पण दरवेळेला अंगलट आल्यानंतर फाटा फोडायची मुख्यमंत्र्यांची जी काही सवय आहे त्याच्यात मी त्या सापळ्यात मी अडकणार नाही.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणतीस पर्यंत Maharashtra च्या राजकारणामध्ये सक्रिय राहणार असल्याचं वक्तव्य केलंय. पत्रकारांसोबत अनौपचारिक गप्पा मारत असताना दोन हजार एकोणतीस पर्यंत राज्यामध्येच काम करण्याची पक्षाची इच्छा आहे असं फडणवीस म्हणाले. तर त्यांच्या या वक्तव्यावरती शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी टीका केली. दोन हजार एकोणतीसच्या नंतर केंद्रामध्ये राहुल गांधींचं सरकार सत्तेवरती येईल, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना Maharashtra मध्ये विरोधी पक्षनेता म्हणून कार्य करावं लागेल असा टोला देखील संजय राऊतांनी लगावला. यावरून भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी संजय राऊतांवरती पलटवार केलाय.
व्होट चोरीचं जे प्रकरण सातत्यानं बाहेर पडत आहे, आताही त्यांना बहुमत नाहीच आहे आणि दोन हजार एकोणतीसपर्यंत मोदीचं सरकार राहण्याची शक्यता मला कमी दिसते, हे मी जबाबदारीनं बोलतो. त्याच्यामुळे दोन हजार एकोणतीस नंतर सुद्धा बहुतेक त्यांना Maharashtra तच राहावं लागेल आणि विरोधी पक्षनेता म्हणून राहावं लागेल.
जाऊ दे होते म्हणजे काय बोलायचं राऊतांबद्दल?
त्याच्याबद्दल काय बोलावं? त्या माणसाला काहीच काम नाही सकाळपासून संध्याकाळपर्यंत. काहीतरी बोलत राहतात, अवास्तव बोलत राहतात. त्यांना बोलू द्या, त्यांच्याकडे कोणी आता काही लक्ष देत नाही, कोणी फार त्यांना सिरियसही घेत नाही.
आज भारत आणि पाकिस्तान संघामध्ये आशिया कपचा अंतिम सामना रंगणार आहे. पहलगाम हल्ल्याच्या नंतर आशिया कपमधील भारत पाकिस्तान सामन्यावरून राजकारण चांगलंच रंगलं होतं. याआधी आशिया कपमध्ये झालेल्या दोन सामन्यामध्ये भारताने पाकिस्तानला पराभवाची धूळ चारली. दरम्यान आज होणाऱ्या भारत पाकिस्तान सामन्यावरती बहिष्कार टाका असं आवाहन Uddhav thackeray यांनी केलंय. तसंच सामन्याच्या प्रायोजकांनी सुद्धा आज बहिष्कार टाकावा असं ठाकरे म्हणाले.
जो देश आपल्या देशामध्ये आतंकवादी घुसवतोय, म्हणजे खरे अतिरेकी ज्यांना जे घुसवत आहेत त्यांच्याबरोबर हे क्रिकेट खेळतायत, हे यांचं देशभक्तीचं ढोंग आहे. उद्याच्या सामन्यावरती सुद्धा सगळ्यांनी माझ्या मते जे जे देशभक्त आहेत त्यांनी बहिष्कार टाकावा. त्याचप्रमाणे जे प्रायोजक आहेत, जाहिरातदार आहेत, त्यांना सुद्धा सांगतो की अरे तुम्ही सुद्धा तुमच्यातली देशभक्ती जरा दाखवा.
चित्रपटगृहांमधील भारत पाकिस्तान सामन्याचं लाईव्ह प्रक्षेपण रद्द करा असं आवाहन शिवसंचार सेनेच्या अखिल चित्रे यांनी चित्रपटगृहांच्या मालकांना केलंय. क्रिकेटच्या आडून कुणीही भारतीयांच्या देशभक्तीचा व्यापार करू नये, पाकिस्तानसारख्या शत्रू राष्ट्राशी कोणतेही संबंध नको असं आवाहन देखील चित्रे यांनी केलं. नाशिक शहरामध्ये काल रात्रभरापासून सुरू झालेल्या पावसामुळे नाशिकच्या गंगापूर धरणामधून मोठ्या प्रमाणावरती विसर्ग हा गोदावरीच्या नदीपात्रामध्ये सुरू आहे. त्यामुळे नाशिकच्या Ramkund परिसरामध्ये पुराचं पाणी शिरलंय. तर अनेक दुकानांमध्ये, हॉटेलमध्ये सुद्धा पाणी आहे. गोदाकाठची मंदिरं देखील सध्या पाण्याखाली गेली. या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी नाशिकमधून शुभम बोडके आपल्या सोबत आहेत. शुभम, आपण बघतोय रात्रभरापासून पाऊस सुरू आहे, विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. काय नेमकी खबरदारी सध्या घेतली जाते, काय चित्र आहे?